अगा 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 अगा. मित्रांनो, हे पा, लहान लेकरासारखाच इथं दिमाग आहे. दो दोन लेकराची माय झाली तरी बी असं फोडायली बोटाला टुचू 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 टुचू. पहा तिला खायला काय आणले. मग आणि जाताना मी असं भांडणं करू लागली आणि आता गोडी गमतीत खायला लागली. वा, खाय ना का खाय ना. मला भर एक, मला भर. भेळ पण आणली होती आमच्या भावेशनं, भेळ सांडवलीच. तीस रुपयाला भेळ आणि पन्नास रुपयाची पाणीपुरी. बीडला पाणीपुरी खूप महाग आहे बरं का, पण चव अप्रतिम आहे, एकच नंबर.
पाणी गरमच असते का?
हम्म चुलीवर ठेवलेलं, चुलीवरच मार. अरे त्याला मारशील. आता हे दोघं जण दाखवले असते, या दोघायला बी कपडे घातलेले नाही त्यामुळे दाखवत नाही. आपल्या यूट्यूबवरती तुम्हाला माहीतच आहे, थोडंसं बी आपलं लेकरू उघडं नागडं आलं की डायरेक्ट यूट्यूब व्हिडिओ आपला रिमूव्ह करते नाही का, त्यामुळं मी दाखवत नाही त्यांना. नाही तर जेवढी मेहनत केली का तेवढी खूप पूर्ण वाया जाते. ह्याच्यात भर थोडं. खायला लय काय काय आणलंय, पपई आणली, बोर आणलेत, चिकन आणलंय, माशी आणली, सगळं आतमध्ये नेऊन ठेवलंय बायसाहेबनं. आणि बस फक्त पाणीपुरीचं ताट घेऊन बसली समोर. चार मला.
हे कमी पडते पाणी.